छान आहे मंदिराचा परिसर वगैरे छान आहे. बाकी मंदिर खूप छान आहे, मंदिराचा परिसर. हा बघा, हा आहे गोव्यातला मंगेशी मंदिर. काका परत, नितीन काका, नितीन काका परत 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 पिसला, परत पिसला, टाइमपास केले बरं.
डीसी वरनं चोरून घेतलेला आहे.
का टाइम टाइमपास केला म्हणून.
आता डीसी काय बाकी नाही, तो जनरल नाही.
सगळे एक एक चावा मारा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर. आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण गोव्यामधून करतोय आणि गोव्यात आलो आपण बालाजी मंदिरला. सगळे तिकडे आता हातपाय वगैरे धुवून आम्हाला जायचं मंदिरात. पहिलंच आमचा आम्ही आज साईटसीन करणार आहोत आणि आज बालाजी मंदिर आहे, मंगेशी मंदिर आहे. चला आपण जाऊया आधी. हा? बालाजी मंदिर, बालाजी मंदिर. हो हो, पाय वगैरे धुवून पण जायचं आहे. चला आपण जाऊया मंदिरात आधी. असं मी आलो आतमध्ये आता, इथून आपण दर्शन करून घेऊया.
भगवान के पास माला दीजिए, भगवान का आशीर्वाद से दृष्टि वाला नजर वाला है, वाहन है, आ, मन का ये है, उनके भगवान से प्रार्थना करके उनका।
सो आमचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही आता थांबलो ग्रुप फोटो काढायला. बालाजी मंदिर, यो बालाजी मंदिर यो चालूच आहे, वरती आहे.
मग तो डोंगरावर मग
हा थोडाफार ना
नाही नाही डोंगरावरच आहे तो.
बाटल्याचे.
डोंगरावर
सो चला आता अं, बालाजी मंदिराचं दर्शन झालं, आपण जाऊया आता अं, मंगेशी मंदिरला.
बस जाते तर डोंगरावर. अरे ते चालायला जाम लागते, चला.
चला
अरे ते उलट दूध ए दूध याच्यावर गेलो ना.
चला, चालायला का घाबरता तुम्ही? छान आहे मंदिराचा परिसर वगैरे छान आहे. स्वामी जातो आता, निघतो पुढे. चला.
फांद्या नको बघू, गाडी बसून बघाय.
कृष्णा काका एकदम हिरो, मग एकदम यंग दिसता. हा यंगच हो. हा?
काय यार.
सो आम्ही आता पोचलो मंगेशी मंदिरला. आम्ही नाश्ता करायला थांबलो म्हणून लेट झालो. बाकी सगळी आपली मंडळी गेलेली आहे. आम्ही भिशीमधली लोक आहोत सगळी गावातली, म्हणून आम्ही काका लोकांसोबत आलोय. नाही तुम्हाला असं वाटत वाटलं असेल की आम्ही यंग पोरं या काका लोकांसोबत का आलो, तर भिशीमधून आलोय. आणि आपण पोचलो आता मंगेशी मंदिर जवळ. हे बघा, हा आहे गोव्यातला मंगेशी मंदिर. आपल्यापैकी बरीच जण जेव्हा आपण गोव्याला येतो तेव्हा मोस्टली मंदिरांना व्हिजिट नाही देत आपण. आपण बीचेसवर असतो, क्लब, पब, तो वाला कल्चर, कसिनो, त्यावाल्या कल्चरमध्ये असतो. सो मंदिरात मंदिर व्हिजिट नाही करत सहसा, पण मग आम्ही आलो इथे मंदिरात व्हिजिट मंदिर व्हिजिट करायला.
Я вообще сказал, это не обязательно, это я просто деньги экономлю.
तर तो
महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय अमृतेशाय सर्वाय महादेवाय ते नमः. ओम. देताय ठरव.
सो चला आता आमचं दर्शन वगैरे झालं आणि I hope तुमचं पण झालं असेल. बाकी मंदिर खूप छान आहे, मंदिराचा परिसर हा बघा, हा आहे गोव्यातला मंगेशी मंदिर. आणि आता जाऊया बसकडे, कारण आपली मंडळी पुढे गेलेली आहे. तर इकडे आता मी आणि केवलच आलो. केवल तो आता आम्ही आलो ओल्ड गोवा चर्च जवळ. त्या मायला हे बघा, हा आहे ओल्ड गोवा चर्च. जाऊया आतमध्ये. बसमधून तुम्हाला सांगतो, आम्ही बसमध्ये टोटल तेवीस जण आहोत आणि बसमधून आम्ही उतरलो किती, मी, अजय, केवल आणि पार पार्थ अ, नाही म्हणून ना हेमंत भाऊ आणि गोट्या काका, सहा जण उतरलो तेवीस जणांपैकी. चला आपण अरे बाबा, समय आता आहोत आतमध्ये आणि इकडे आम्ही फोटो वगैरे काढू आणि जाऊ आतमध्ये. आतमधली ती मम्मी बघण्यात आम्हाला इंटरेस्ट नाही आहे, कारण असो ॲज अ यूट्यूबर मला या गोष्टींमध्ये पडायचं नाही आहे.
ते बी बघतो ना आपल्याकडे काय चालली ते.
पण आम्ही नाही जाणार आतमध्ये, आम्ही बाहेरूनच मजा बघू.
गर्दी खूप आहे.
हे बघा गर्दी, खूप गर्दी आहे बा. आतमध्ये यायलाच लाईन होती. गोट्या काकाने आतमध्ये, गोट्या काका अजून आतमध्ये गेले नव्हते. हा काका नाही बोलून येतील. हा गोट्या काका, तुम्ही आतमध्ये गेले नव्हते ना?
नाही, अजिबात नव्हतो, कवाच नव्हतो.
गेले नव्हते, पण गर्दी बघून ते बोलले की मग यावेळेस पण नाही जाणार,
हा, पुढच्या महिन्यात.
परत येणार. हा काजू जेवण या मग येताना.
मग फोटो तर करा असा आहे काहीतरी त्यात असा लाल महल, लाल किल्ला.
फोटो काढतो ना बा. लाल किल्ला सांगू का?
काढ पहिला चल.
चल आता इकडे आमचं फोटो वगैरे काढून झालं आणि आम्ही जातो पुढच्या लोकेशनला. आता बहुतेक डोनापावला बीचला जायचं आहे आणि त्याच्यानंतर काय सांगितलं काहीतरी डॉल्फिन सफारी पण करायची आहे, बघूया. आमचा ॲक्च्युली प्लॅन होता दूधसागर वॉटरफॉलला पण जायचा, पण नाही पॉसिबल झालं ते, कारण त्याला मग ते बोलतात की उद्या जाऊया. बघूया आता इथे यांचं फोटोशूट झालं. हां काका परत, नितीन काका, नितीन काका
आपल्या परत थांबव.
परत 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 पिसला, परत पिसला, टाइमपास केले बरं.
हे दादा इकडं. हे डीसी वरनं चोरून घेतलेलं आहे.
का टाइम टाइमपास केला म्हणून.
आता डीसी काय बाकी हे नाही, तो जनरल नाही.
मित्र प्रेम, मित्र प्रेम, मित्र प्रेम. सगळे एक एक चावा मारा.
अरे.
ये पंजे है, सामने का पंजे.
सो आम्ही चाललो आता पुढच्या साईट सीनला आणि आता ब्रिजवर आहोत पणजीच्या. बाकी आपली सगळी गँग आहे बसमध्ये. कुठं? नको नको मंत्रालय नको, चला. आणि इकडून क्रूज वगैरे दिसतील आता. आम्ही क्रूजवर इथं कॅसिनोला संध्याकाळी जायचा आमचा प्लॅन आहे.
चलो आता आम्ही आलो रूमवर आणि आता जेवण वगैरे झालं. आता आम्ही जाऊ पूलमध्ये. चला ना रे सगळी, चला चला चला, उठत कोण नाही. चेंज करून लगेच जातो पूलमध्ये. आम्ही आलो पूलमधून आणि रूम लॉक आहे, तुम्हाला दाखवतो. रूम लॉक आहे. आणि इकडे ब्लॉग मध्ये दाखवू का रे? ही खिडकीत लॉक झालेला. चले फ्रेश हो, आता आम्ही फ्रेश वगैरे होतो आणि जातो बाहेर. सो आम्ही आता बाईक्स घेतल्या आणि आलो बर्गर फॅक्टरीमध्ये बर्गर खायला. सो आता थोडा वेळ आम्ही बाईकवरच फिरू इकडे तिकडे. चला आता जाऊया बर्गर फॅक्टरीमध्ये. कुठे रे
हेल्मेट तर कार. अरे इकडे बर्गर फॅक्टरी, हेल्मेट ठेव ना तिथं. हेल्मेट ठेव ना.
तुम्ही? कुठे ठेवला?
डिक्की माझा डिक्की आहे.
हो, या गाडीला डिक्की पण आहे ना. माझ्या बुलेटला डिक्की नाही ना, म्हणून लक्षात नव्हतं. सो चला आता कुठे गेलं बर्गर फॅक्टरीमध्ये आणि इथून मग आम्ही एक दोन बीच फिरणार आहोत. मग तिकडून बघूया आता अं, काय कसं काय यांचं चाललंय. उद्या आमचा दूधसागर वॉटरफॉलला जायचा प्लॅन चाललाय, पण अजून तो आम्ही फिक्स नाही केला. पण बसलो बी लागले रे भावांनो. आता कुठे जाता बीचवर? चला, अं, आम्ही जे ग्रुपमध्ये आलोय तो ग्रुप अर्धा आमचा म्हणजे बीशीचा ग्रुप आहे, त्याच्यामुळे त्याच्या त्याच्यामध्ये सगळ्या एजची पोरं आहेत, सगळ्या एजची लोक आहेत. यंगमध्ये आम्ही पाच सहा जण यंग आहोत फक्त, बाकी सगळे काका लोक आहेत. पप्पांच्या एजचे आहेत सगळे, पप्पा आणि त्यांचे त्यांच्या बॅचची सगळी आहेत. सो म्हणून आम्ही चौघच निघालो बाहेर फिरायला. ते आता बर्गर वगैरे खातो. आणि इकडे गोव्यामध्ये ना बहुतेक ठिकाणी बीफ मिळतं. सो इथे पण होतं. मग आम्ही आतमध्ये गेलो किचनमध्ये, आधी किचन चेक केले की किचन सेपरेट आहेत का. सो किचन सेपरेट होते म्हणून आम्ही खायला बसलो. जर तुम्ही पण कुठे जात असाल तर ते चेक करून घ्या, कारण आपल्याला चालत नाही बीफ वगैरे, आपल्याला चालत नाही. किचन सेपरेट आहे की नाही हे कन्फर्म करा आणि मग खा. तर तुम्ही व्लॉग एन्जॉय करा, आम्ही आमचा फूड एन्जॉय करतो. खाऊन झालं, उरी टाकली की गेली यांनी आवरे खाली. अच्छा, सो खाऊन पिऊन झालं, खाऊन झालं, कोक पिऊन झालं आणि आलो आता बीचवर. नाईस, छान आहे.
खरं गर्दी नाही, गर्दी नाही. मी तर बागा ना कलंगूट सारखं एक. सो गाईज, आता राज आहे सोबत आणि आम्ही राजला मिस करतोय म्हणून राजला व्हिडिओ कॉल केलेला. सार्थक, आम्ही एकदम मस्त आहोत, आम्ही एन्जॉय करतोय इथे, तुला मिस करतोय राज.
आम्ही बघू शकता तुम्ही, आम्ही पतंग उडवत आहे.
पतंग उडवायला चढले का बघू? आम्ही पण एक पतंग उडवले ना, दाखवतो. काय केलं तो?
ट्रान्सफर करायचं.
ब्लॉग चालू आहे का त्याचा?
मा
काय?
<laughs> चालेल चाल. सो आम्ही आता आरंबोल बीच वरून आलो अं, बागा बीचला, कारण आमची जी सगळी मंडळी आहे ती बागा बीचला आलेली आहे. सो आम्ही पण चाललो आता. आम्ही तिकडून जायचं म्हणजे तिकडून आलो, पण तिकडे वाळू एवढी हे नरम आहे, चालायला जमत नाही, उंटासारखं चालायला लागत होतं. म्हणून आम्ही इकडे आलो. इथे जरा कडक आहे वाळू, कडक एकदम कडक माल आहे, तशी वाली कडक आहे वाळू. हे कुठं
ए आपण होतो काय दिलं आता ते काय काम बसलो आपण.
तिथं गेलं? सो आपली आता सगळी गँग भेटलेली आहे. हॅलो, हाय करा हो काका, हाय करा. <laughs> आणि बाकी बाकी पण इथे झोपलेत. बाबो काका
आम्ही आयच होतो आणि काय दिलं.
हो बाकी कुठं? स्वतः आम्ही आलो बागा बीच वरून पण घरी जायला, रूम वर जायला. आणि आपले जोडले आहेत त्यांच्या जोडीला. पोरं आता रातभर थांबायचा नाही, पेट्रोल खपवायचा भाई स्कूटींचा शंभर टक्के. लास्टला केवलनी आयडिया दिले, जर नाही खपला तर मग स्टँडवर लावून. चलो अजय, अजय, अजय बोल. अजय. तो इथे आता आपल्याला इंडियन क्रिकेटर दिसलेला आहे सरफराज खान, आणि दोघं फोटो काढत दोघं सोबत जा. सो आता आम्ही आलो रूमवर आणि उद्या आम्हाला लेट उठायचं आहे. सो आम्ही झोपत नाही आहोत.
ब्लॉग मध्ये नको ना यार.
तू तू तुला कोण काय करते बाई?
ए फालतू विषय उघडा उघडा रे.
जे लवकर.
सो आम्ही झोपणार नाही होत आता, कारण आम्हाला सकाळी लेट जायचं आहे.
कोणी एकमेकाला झोपून नाही देणार.
त्यामुळे नाही, तू झोप ना, तुला ते यायला डिस्टर्ब नाही करत, झोप.
आज की रात.
रात मजा हू.
हे तुम्हाला असं वाटलं तुम्हाला ते असं वाटलं नाही का काही असं डिफिकल्ट वया असा?
सो चलो गाईज, आम्ही मस्ती आता आमची
का?
मला तर जरा शिकत होता लाईव्ह ऑफिसर.
का?
डिफिकल्ट बिकल्ट तो डोकऱ्याने गाणी भारी बोलला डोकरा. सो चलो गाईज, थांब रा, मला एंड करून दे.
डोकरा गाणी बोलतो होता भारी.
सो गाईज चला, आता आमची मस्ती अशीच चालू राहील. आपण भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय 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 करा आता.